बंद घराची टेहळणी करून चोरी करणारी सराईत आंतरजिल्हा टोळी जेरबंद करण्यास स्थानिक गुन्हे शाखा व नारायणगाव पोलिसांना यश आले असून या टोळीकडून एकूण सतरा गुन्हे उघडकीस आले आहेत. सुमारे एकोणीस तोळे वजनाचे सोन्याचे दागिने व गुन्ह्यात वापरलेले मोटरसायकल, मोबाईल असा सुमारे पंधरा लाख रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. पुणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागात बंद घरामध्ये दिवसा घरफोडीच्या घटनांमध्ये वाढ झाली होती. याबाबत पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी स्थानिक गुन्हे शाखा पथक, पोलीस ठाणे यांची बैठक घेऊन योग्य ते मार्गदर्शन करत त्यांना तपासाबाबत सूचना दिल्या होत्या. तपासाच्या दृष्टीने स्थानिक गुन्हे शाखा पथकाने तपास सुरू करत चार पथके तयार केली होती. नारायणगाव पोलीस ठाणे येथे दाखल झालेल्या गुन्ह्याचा समांतर तपास करत असताना स्थानिक गुन्हे शाखेचे अंमलदार दीपक साबळे, संदीप वारे, अक्षय नवले यांनी पाटेमळा येथील घटनास्थळी भेट दिल्यानंतर स्थानिक इसमांकडील प्राप्त माहितीच्या आधारे घटनास्थळापासून काही किलोमीटर अंतरावर संशयित दुचाकीवर तीन चार ते इसम हे नारायणगावजवळील पाटेमळा येथील घटनास्थळावरून कल्याण नगर हायवे रोडकडे जाताना दिसल्याचे सांगितले. अशी माहिती उपलब्ध झाल्याने तपास पथकाने मोटरसायकलचा माग काढत सुमारे एकशे वीस किलोमीटरपर्यंत सीसीटीव्ही फुटेज तपासणी करत नगर एम I D सीपर्यंत संशयित आरोपींचा माग काढला. उपलब्ध फुटेजच्या आधारे गोपनीय बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीनुसार गणेश गोवर्धन काळे वय चोवीस वर्ष, मिलिंद ईश्वर भोसले यांना ताब्यात घेण्यात आले. त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी इतर दोन साथीदारांच्या मदतीने गुन्हा केला असून त्यापैकी एक अल्पवयीन असल्याचे सांगितले. तपा ताब्यात घेतलेले आरोपी हे सराईत असल्याने त्यांना विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी नारायणगाव, मंचर, खेड, शिरूर, आळेफाटा, यवत, सुपा, उरळी कांचन, वडगाव, निंबाळकर, बारामती शहर, वालचंदनगर, माळेगाव या पोलीस ठाण्याच्या हद्दीत दिवसा घरफोडी चोरीचे एकूण सतरा गुन्हे केल्याचे निष्पन्न झाले आहे. सोन्याचे दागिने हे माझ्या आईवडिलांचे आहे व त्यांना औषध उपचारासाठी पैशाची गरज आहे असे सोनार व्यावसायिकाला सांगून त्याच्याकडे सोन्याचे दागिने तारण ठेवले असल्याचे सांगितले. सदर सोनार व्यावसायिकाकडून सुमारे एकोणीस तोळे वजनाचे सोन्याचे दागिने व गुन्हा करण्यासाठी वापरलेले मोटरसायकल, चार मोबाईल असा सुमारे पंधरा लाख रुपये किमतीचा माल हस्तगत करण्यात आलेला आहे.